नमस्कार, गणपतीसाठी आपण पाट सजवणार आहोत. यासाठी मी वेल्वेट पेपर घेतला आहे. मी इथे लाल रंगाचा पेपर घेतला आहे, पण यामध्ये भरपूर कलर असतात, पिवळा, निळा वगैरे. तुम्हाला आवडेल तो तुम्ही घेऊ शकता. पेपर चिकटवण्यासाठी फेविबॉन्ड ग्लूचा वापर करायचा आहे. इथे 1 बाय 1.5 फुटाचा पाट आहे, त्यामुळे एक पेपर आपल्याला यासाठी लागेल. फेविबॉन्ड ग्लू साईडला लावून घ्यायचा आहे. यानंतर वेल्वेट पेपर त्यावर चिकटवायचा आहे. वेल्वेट पेपरची जी व्हाईट कडा आहे साईडची सफेद रंगाची, ती कापायची आहे आणि त्याच्या पायाला आणि पूर्ण पाटाला हा पेपर चिकटवून घ्यायचा आहे. हे पहा, दिसायला खूप सुंदर दिसतो. इथे मी पाटाच्या पायाला आणि पूर्ण पाटाला हा पेपर चिकटवला आहे. यानंतर फेविबॉन्ड ग्लूने आपल्याला लेस लावायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस घेऊ शकता. इथे लेस साईडने लावत जायची आहे. दिसायलाही खूप छान दिसते. फेविबॉन्ड ग्लू लगेच सुकतो, त्यामुळे लेस देखील लवकर चिकटली जाते. या पद्धतीने पूर्ण लेस लावून घ्यायची आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.